मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसांनी कर्नाटकातून प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, गुटखा आणि पान मसाला आणणाऱ्या 6 जणांना अटक केली. त्यांच्याकडून 17,95,000 रुपये किमतीची सुगंधित तंबाखू, गुटखा आणि पान मसाला साठा जप्त केला. यामुळे तंबाखू, गुटखा, पान मसाला तस्करीचे कर्नाटक कनेक्शन उघड झाले आहे. मुख्तार मेहबूब मुजावर राहणार बिसूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून प्रतिबंधित सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याचा 82,600 रुपये किमतीचा साठा जप्त केला. याबाबत अन्न सुरक्षा अधिकारी यांची फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपीस न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिली. मुजावर याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने सुगंधित तंबाखू, गुटखा आणि पान मसाला साठा हा कर्नाटकातून आणून सांगली जिल्ह्यात पानपट्टी चालकांना चढ्या दराने किरकोळ विक्री करीत असल्याचे निष्पन्न झाले. मुजावर याच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदेंनी 3 वेगवेगळी पथके तयार करून त्यांना गुन्ह्यातील इतर संशयितांचा शोध घेण्यासाठी कर्नाटकात पाठवले. पोलीस पथकाने सुगंधित तंबाखू वितरण, विक्री आणि साठा व्यवस्थेतील साखळी कर्नाटकात शोधून काढली. सुगंधित तंबाखू निर्मिती करणारा मुख्य आरोपी सलीम गुरुसाब आवटी राहणार शाहूनगर बेळगाव आणि सुगंधित तंबाखू सांगली जिल्ह्यात पाठवणारा सूत्रधार उमेश शंकर पाटील राहणार रेल्वे स्टेशनजवळ कुडची तालुका अथणी यांना आणि सुगंधित तंबाखू सांगली जिल्ह्यात वितरण करणारे मुख्य वितरक नयूम दिलावर शेख राहणार गणेशनगर आटपाडी, भरतेश सिद्धराम कुडचे राहणार नदीवेस मिरज तालुका मिरज यांना ताब्यात घेतले. यातील आरोपी मुख्तार मेहबूब मुजावर याच्याकडून 82,600 रुपये, नयूम दिलावर शेख राहणार गणेशनगर आटपाडी याच्याकडून 10,18,544 रुपये आणि भरतेश सिद्धराम कुडचे राहणार नदीवेस मिरज याच्याकडून 6,94,000 असा एकूण 17,95,844 रुपये किमतीची प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा आणि पान मसाला साठा जप्त केला आहे. यावेळी महाराष्ट्रात प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा आणि पान मसाला यासह साठा विक्री आणि वितरण व्यवस्थेचे कर्नाटक महाराष्ट्र कनेक्शन उघड झाले आहे. यातील 3 आरोपींना न्यायालयाने दिनांक 18 पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस अधिक तपास करीत आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाने सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा इत्यादी वर मोठी कारवाई करीत सदर तस्करीमध्ये वितरण, वाहतूक व निर्मिती करणाऱ्या टोळीला जेरबंद करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कारवाई करीत मिरज येथे प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, पान मसाला विक्री करण्यासाठी आलेला इसम मुख्तार महबूब मुजावर यास अटक करून त्याच्याकडून प्रतिबंधित तंबाखू व गुटखा मालाचा मोठा साठा जप्त केला होता. सदर कारवाईनंतर पुढील तपासामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कर्नाटक राज्यामध्ये 3 वेगवेगळी पथके रवाना करीत सदर गुन्ह्यातील निर्मिती करणारे व मोठा साठा वितरण महाराष्ट्रामध्ये करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये सलीम गुरुसाब आवटे राहणार शाहूनगर बेळगाव कर्नाटक हे निर्मिती करणाऱ्या आरोपीस अटक करून या गुन्ह्यातील उमेश शंकर पाटील राहणार कुडची अथणी हा यांना साठा करून मिरज सांगली जिल्हा इथे वितरण करत असल्याने त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडी येथील नयूम दिलावर शेख व मिरज शहरातील भरतेश सिद्धराम कुडचे यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्तार मेहबूब मुजावर यांच्याकडे 82,600 रुपयाचा, नयूम दिलावर शेख यांच्याकडे 10,18,000 रुपये किमतीचा व भरतेश सिद्धराम कुडचे यांच्याकडे साधारण 6,94,000 इत्यादीचा असा मिळून एकूण 17,95,844 रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व वाहन असा मुद्देमाल महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने पकडलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस कॉन्स्टेबल सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नाना चंदन शिवे आदी व इतर सर्व पथकांनी कारवाई करत मोठ्या स्वरूपात ही वितरण व निर्मिती वाहतूक करणाऱ्या टोळीला जेरबंद करून कारवाई केलेली आहे. यापुढे देखील अशा प्रकारच्या नशा किंवा इतर अवैध कारवाई अनुषंगाने मोठ्या कारवाई आम्ही करणार आहोत. तसेच मी नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारची कुठली माहिती उपलब्ध असल्यास आपण महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे सदर माहिती आम्हास देऊन आम्हाला सहकार्य करावे. जय हिंद.